भरधाव येणाऱ्या दुचाकीस्वारास वाचवताना कार इलेक्ट्रिक पोलवर आदळली. बॅचलर रोडवरील पारस आईस फॅक्टरी जवळ भरधाव येत असलेल्या दुचाकीस्वारास वाचविण्यासाठी कारचालकाने ब्रेक लावताच कार रस्त्यालगतच्या इलेक्ट्रिक खांबावर जाऊन धडकली. यावेळी दुचाकीस्वार पसार झाले असून यात कारचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच इलेक्ट्रिक पोल व जवळच असलेल्या डीपीचे मोठे नुकसान झाले आहे. यात कुणाचीही जीवितहानी झाली नाही. रामनगर पोलिसांना सदर घटनेची माहिती मिळताच त्यांनी पंचनामा करीत कारवाई सुरू केली आहे. ही घटना दुपारी साडेतीन ते चारच्या जवळपास घडल्याची माहिती मिळाली आहे. तसेच यावेळी महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी येऊन सदर घटनेची पाहणी केली. यावेळी सदर परिसरातील विद्युत पुरवठा खंडित झाला होता.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.